राज्यात लवकरच धर्मांतर बंदी आणि लव्ह जिहाद कायदा येणार आहे. धर्मांतर बंदी कायदा राज्यात अहिल्यादेवी होळकर यांच्या नावानं आणि लव्ह जिहाद विरोधी कायदा संभाजी महाराजांच्या नावानं आणावा, अशी मागणी भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे केली आहे. काल आमदार पडळकर अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंती निमित्त चौंडी येथे आयोजित कार्यक्रमात बोलत होते. यावेळी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि विधान परिषद सभापती राम शिंदे देखील उपस्थित होते. या कार्यक्रमात बोलताना आमदार पडळकर म्हणाले की, राज्यात लवकरच धर्मांतर बंदी आणि लव्ह जिहाद कायदा अस्तित्वात येणार आहे. यातील धर्मांतर बंदी कायदा अहिल्यादेवी होळकर यांच्या नावानं आणावा आणि लव्ह जिहाद विरोधात कायदा संभाजी महाराजांच्या नावानं आणावा, अशी मागणी या कार्यक्रमात बोलताना आमदार पडळकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली. तसेच मुख्यमंत्री फडणवीस आरक्षणावर लवकरच मार्ग काढणार, असं देखील पडळकर म्हणाले. या कार्यक्रमात बोलताना आमदार पडळकर म्हणाले की, अहिल्यादेवींची आजपर्यंत एवढी मोठी जयंती कधी झाली नव्हती. मुख्यमंत्री फडणवीस साहेब, मी आज काहीच मागणार नाही. आरक्षणाचं तुमच्या मनात आहे, यासाठी देवाभाऊ लवकरच मार्ग काढतील. आरक्षणाची लढाई आम्ही कोर्टात लढत होतो तेव्हा देवाभाऊने आणि शिंदेसाहेबांनी मागेल ते लिहून दिलं होतं. मात्र कोर्टात निकाल आमच्या विरोधात गेला. ओबीसीचं आरक्षण गेलं. मात्र आता आपलं सरकार आल्यावर आहे असं त्यांनी थांबवले. दोघांनी कोर्टात आरक्षणासाठी आपली बाजू लावून धरली, असं देखील गोपीचंद पडळकर म्हणाले. तसंच तसंच देशात होळकर घराण्यावर काही राजकारण्यांनी अन्याय केला, असा आरोपही यावेळी पडळकर यांनी केला. यावेळी पडळकर अगदी भावूक झाले, त्यांचे डोळे भरून आल्याचं देखील पाहायला मिळालं.